सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
किरकोळ कारणावरून कामगारानं थेट आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा प्रकार नाशिक शहरात घडलाय. नाशिक शहरातील गंगापूर रोड परिसरात हा प्रकार काही वेळापूर्वी घडलेला आहे. एका दुकानातील मालक आणि कामगारामध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादानंतर इमारतीच्या चौथ्या मजल्यावर चढून कामगारानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि एकच गोंधळ उडाला. योगेश चौधरी या तरुणानं इमारतीवर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं वेळीच पोलिसांनी अग्निशमन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आत्महत्येच्या तयारीत असलेल्या तरुणाला सुखरूप इमारतीवरून खाली आणले. दरम्यान गंगापूर पोलिसांनी या तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गंगापूर पोलीस पुढील तपास करत आहे. दरम्यान या सर्व संदर्भात प्रत्यक्षदर्शींनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
आज SK mall Yewale Karmala या ठिकाणी एक अद्भुत घटना घडली. या ठिकाणी SK मॉलमध्ये या एक नंबरच्या शॉपमध्ये राजस्थानी काही कामगार काम करत असताना या राजस्थानी कामगारांमध्ये त्यांच्या मालकाशी काही हुज्जत झाली आणि त्या कामावरून त्या मालकामध्ये आणि त्यांच्या कामगारांमध्ये काही बाचाबाची झाली. त्याचं टेन्शन घेऊन योगेश चौधरी हा जो काम करणारा गृहस्थ आहे, या मुलांनी मालकाशी भांडण झाले म्हणून टेन्शनमध्ये SK मॉलच्या सर्व टॉपला जाऊन गच्चीवरून उडी मारण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस त्यांना आम्ही सांगितलं तू गच्चीवरून बाबू उडी मारू नको, पण तो कोणाचं ऐकत नव्हता. शेवटी आमच्या येथील जेवढे शॉपधारक आहेत त्यांनी त्याला समजवलं की तू भाऊ उडी मारू नको. त्याच्यावर जे काम करणारे राजस्थानी लोक होते ते पण त्या ठिकाणी आले, पण त्यांनी कोणाचं ऐकलं नाही. शेवटी पोलीस यंत्रणा, महानगरपालिकेचे लोक व त्याचप्रमाणे फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी आली. साधारणतः 1.5 ते 2 तासापासून हा गृहस्थ त्या गच्चीवर चढलेला होता. शेवटी त्याला आम्ही सर्व नागरिकांनी समजवलं आणि आता पोलीस स्टेशनचे काही पोलीस आणि आम्ही लोकांनी त्याला वरतून खाली घेतलेला आहे आणि आता तो पोलीस स्टेशनमध्ये गेलेला आहे. तो मानसिकरित्या थोडा डिस्टर्ब झालेला आहे. तर सर्व नागरिकांनी त्याला समजवलं आहे. आता पोलीस चौकीला जाऊन त्याला हॉस्पिटलला पण नेण्यात येणार आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.